2 लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही, सरकारी योजनेपासून वंचित. राज्यातील 2 लाख शेतकऱ्यांचे बँकेतील खाते क्रमांक आधार प्रणाली अजूनही संलग्न झालेली नाही. त्यामुळे सरकारी लाभांपासून या शेतकऱ्यांना वंचित राहावे लागत आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. महसूल विभागाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की, आधार क्रमांकाशी अद्यापही बँकेचे खाते न जोडलेले 2 लाख शेतकरी मागास व दुर्गम भागातील आहे. त्यांना मुळात हा गोंधळ लक्षात आलेला नाही. बँक खात्याची eKYC करायची किंवा आधार सीडिंग करायचे म्हणजे नेमके करायचे काय, त्यासाठी कोण मदत करते याची माहिती या शेतकऱ्यांना नाही. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची बँक खाती 100% आधार संलग्न झालेली नाही. परिणामी या शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित राहावे लागत आहे. कृषी विभागातील सूत्रांच्या म्हणण्यानुसार आतापर्यंत राज्यातील 95 लाख शेतकऱ्यांची बँक खाती आधार संलग्न करण्यास यश मिळालेले आहे. मात्र संलग्नता होऊ न शकलेले शेतकरी देखील असून ही संख्या 1.75 लाखांच्या आसपास असू शकते. या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांना बँक खाते बँकेत पाठवणे तसेच सार्वजनिक सुविधा केंद्राची मदत घेत आधार संलग्नतेची प्रक्रिया पार पाडण्याची मार्गदर्शन करण्याची कामे चालू आहेत. कृषी आयुक्तालयातील अधिकाऱ्यांनी मात्र या समस्येवर मात करण्यासाठी सर्व विभागांचे प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. PM किसान योजनेत केवळ बँक खात्याची आधार संलग्नता पुरेशी नाही, संबंधित शेतकऱ्यांच्या भूमी अभिलेख नोंदणी देखील अद्ययावत असणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. सद्यस्थितीत 96.20 लाख शेतकऱ्यांचे भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत आहे, परंतु अजून 79 पूर्ण करण्याचे आव्हान कायम आहे. याशिवाय अजून 1.82 लाख शेतकऱ्यांची eKYC झालेली नाही. भूमी अभिलेख, eKYC व आधार संलग्नता अशी तीनही कामे पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांची संख्या आता वाढून 92.80 लाख झालेली आहे. त्यामुळे सदर शेतकरी आता PM किसान व नमो अशा दोन्ही योजनांचा लाभ घेण्यास पात्र ठरले आहे. सरकारी यंत्रणांची अनास्था कारणीभूत. आधार संलग्नता नसल्याने पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान योजना या दोन्ही योजनांची रक्कम बँक खात्यात जमा करता येत नाही, असे एका जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले. कृषी विभागाचे क्षेत्रीय कर्मचारी या मुद्द्याबाबत गावपातळीवर जागृती करत आहे, परंतु विविध बँकेचे कर्मचारी, महसूल विभाग तसेच ग्रामविकास विभागाच्या यंत्रणांनी पुढाकार घेतलेला नाही. या कामासाठी सरकारी यंत्रणा अनाथ दाखवतात. त्यामुळे सारे विभाग एकत्र झाल्याशिवाय शेतकऱ्यांची अडचण दूर होणार नाही, असे हा अधिकारी म्हणाला.